लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जय भवानी जय शिवाजी असा जयघोष करत ढोलताशांच्या गजरात निघालेल्या भव्य मिरवणूक, फटाक्यांची आतषबाजी, आकर्षक सजवलेले चित्ररथ, पारंपरिक वेशभूषा करत सहभागी झालेले शिवभक्त अशा चैतन्यमय वातावरणात नाशिक शहरासह संपूर्ण जिल्हाभरातच काल शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. संपूर्ण नाशिक शहर यावेळी भगवमय झालेलं होतं. दरम्यान नाशिक शहरातील गंगापूर गाव येथील जय श्री महाकाल मित्र मंडळाच्या वतीनं यंदा पहिल्यांदाच शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गंगापूर गावातील पेठ गल्ली येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव या निमित्तानं साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रतिमा पूजन करत तसेच छत्रपती शिवरायांना अभिवादन करत महिलांना पुष्पगुच्छ देऊन यावेळी महिलांचा सन्मान करत शिवजयंती उत्सव सोहळा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. दरम्यान जय श्री महाकाल मित्र मंडळाचे शिवजयंती महोत्सवाचे हे यंदाचे पहिलेच वर्ष होते. आगामी वर्षापासून मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करू असं आश्वासन यावेळी जय श्री महाकाल मित्र मंडळाचे अध्यक्ष नितीन जाधव तसेच रमेश देशमाने यांनी याप्रसंगी दिले.
शिव शिवछत्रपती राजांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी होत आहे देशभर. त्यानिमित्ताने गंगापूर गावातील पेठ गल्लीतील आमचं मित्रमंडळ जय श्री महाकाल मित्रमंडळ यंदा पहिलंच वर्ष आहे आमचं छोटेखानी आम्ही कार्यक्रम सादर करीत आहोत. तरी सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, पहिलं वर्ष असलं तरी त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांचे आभार मानतो व थांबतो.
राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपलं हे द महाराष्ट्रात गाजणारं आराध्य दैवत महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज तर त्यांच्या जयंतीनिमित्त आपण गंगापूर गावात हा एक छोटासा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. जय महाकाल मित्रमंडळ याचा अध्यक्ष म्हणून आणि सगळ्या गावकऱ्यांनी सपोर्ट म्हणून भरपूर जोमाने कार्यक्रम घेण्या जोश दाखवला. तर असाच जोश पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त करण्यात यावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शिवजयंती उत्सव सोहळ्याप्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाकरता लक्ष्मण उन्हाळे, दत्तात्रय घोलप, रमेश देशमाने, नितीन जाधव, वामन दाबाड, सागर विस्पुते, प्रवीण उन्हाळे, सतीश जाधव, प्रदीप कटारे, सचिन साळवे, योगेश लांबे, योगेश उन्हाळे, हर्षल उन्हाळे, प्रशांत उन्हाळे, चेतन उन्हाळे, संकेत उन्हाळे, जाहीर मनियार, गंगूबाई धावाड, उषा धावाड, मंगेश चंद्रमोरे आदी मान्यवरांसह पदाधिकारी आणि ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.